ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या Byke सर्व्हिसिंग संदर्भात उद्भवणाऱ्या विविध समस्यांबाबत ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, वाडा व इतर ठिकाणाहून आलेले त्रस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती एकत्र येऊन वागळे ठाणे येथील सर्व्हिस सेंटरवर शिवसेनेसह धडक दिली. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी ठाणे सर्व्हिस सेंटर कंपनी प्रशासनाला जाब विचारलाय. यावेळी माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, समाजसेवक सचिन कांबळे, इतर पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संबंधित ओला कंपनी विरोधात नगरसेवक एकनाथ भोईर आणि पदाधिकारी यांनी त्रस्त नागरिकांनी एकत्र येऊन वागळे इस्टेट पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार केलेली आहे. यावेळी एकनाथ भोईर व त्रस्त नागरिकांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली बाजू मांडली आहे.
अनेक नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या आणि ओला कंपनी याचा सर्व्हिसिंग सेंटर या ठिकाणी आहे. ओला कंपनी गाड्या देताना अनेक ॲडव्हर्टाईज करते, रोज हजारो गाड्याची विक्री करते, परंतु सर्व्हिसिंग सेंटरला त्यांना सर्व्हिसिंग दिली जात नाही. अनेक लोक अगदी गाड्याही आतमध्ये घेत नाही त्यांच्या. त्यांना या ठिकाणी गाड्या आतमध्ये आणल्यानंतर ते बाउन्सर त्यांना अडवणूक करतात, त्यांचे मॅनेजर त्यांना उद्धट उत्तरं देतात आणि त्यानंतर सर्व्हिसिंगला सुद्धा अनेक पैसे त्यांच्याकडनं मागले जातात. परंतु या ठिकाणची त्यांचे जी काय सर्व्हिसिंग सेंटर, हजारो गाड्या आज या ठिकाणी आपण पडलेल्या आहेत, आपण पाहतोय. 4-4 महिने ती गाडी त्यांना EMI भरावा लागतो. कोणी लोनवर गाड्या काढलेल्या असतात, त्यांचा EMI चालू आहे, पण गाडी त्यांना वापरता येत नाही. ही परिस्थिती आहे. अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि मग शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना आम्ही प्रश्न विचारलेले आहेत आणि आत्ता त्यांच्यावर FIR दाखल करण्यासाठी आम्ही काही जे कस्टमर आहेत, ते गिरायक आहेत या कंपनीची, त्यांना घेऊन चाललेलो आहोत पोलीस स्टेशनला. त्या ठिकाणी FIR दाखल त्यांच्यावर करणं अपेक्षित आहे. तर या महाराष्ट्रामध्ये चाललेली ही लूट आहे. खरं तर यांचं हेड ऑफिस बँगलोरला आहे आणि बँगलोरला हेड ऑफिस आहे, इकडे ऑपरेट करतात, त्यांची ॲडव्हर्टाईज होते, अनेक गाड्या विक्री केल्या जातात, पण सर्व्हिसिंग दिली जात नाही. सर्वसामान्यांची लूट नाही आहे का? आज गिरायक परेशान आहेत, अनेक लोक परेशान आहेत. हे चाचा मुंबईवरून आलेले आहेत, हे माझ्याकडे आले, सांगितलं, साहेब असं असं आहे, माझी गाडीही घेत नाही. परवाच्या दिवशी मी गाडी बनवून घेऊन गेलो शनिवारी आणि परत ती बंद पडली. मी गाडी द्यायला आलो, टुईनकडून गाडी मी आणली, टोचनकडून गाडी आणली, परंतु या ठिकाणी गाडी माझी घेतली जात नाही. म्हणजे अशा प्रकारचे वयस्कर माणसांना सुद्धा त्रास दिला जातो.
घरी येऊन काम करतील, ते कामही केलं नाही. आता गाडीकडे लावली आहे, ती डीप डिस्चार्ज झाली आहे, तर मला कंपनीकडनं कॉल येतोय की तुम्ही चार्ज करा, नाही तर बॅटरी तुमची वॉरंटी संपवली जाईल पूर्णपणे. आणि आता इथे आलोय तर गाडी अशी पडली आहे, एक इंच पण हिली नाही आहे. जवळजवळ 2 महिने झाले गाडी लावलेली आहे, त्यावर उलटे पार्ट्स फेकलेले आहेत दुसऱ्या गाड्यांचे आणि गाडीची खूप वाईट अवस्था करून ठेवलेली आहे. आज आम्हाला या ठिकाणी जरूर न्याय मिळतोय, कारण की आमचे ज्याही त्रास आहेत ते दादा ऐकून घेतात आणि त्याच्यावर काही ना काही निवारण देत आहेत कंपनीकडे घेऊन.
से मैं इधर आके पूछ के गया तो बोलता है कि नहीं, हमने ना नहीं बोला है. अभी किसके जाने का? तो मैं खुद के खर्चे पे यहाँ पे लेके आया हूँ. अभी मैंने 1500 दिया, आपको चाहिए तो रिसीप्ट भी दिखा सकता हूँ कि पैसा दे के मैं लेके आया और अभी ये लोग बोल रहे हैं कि अभी ऐसा नहीं हो सकता.
प्लस मैंने भी लिया है, उसमें RSA free रहता है, लेकिन RSA वाले बोल रहे हैं कि थाने में हम लोग को अलाउ नहीं कर रहे, तो मैं मेरे पैसे तो ये टेम्पो में गाड़ी लेके आया हुआ.
दो दो महीने से इधर गाड़ी बंद पड़ी है. मैं डोंबिवली से आया हूँ.
वर मारले ते त्या लगेच मला ते असाच बोलतात, ते पुढच्या वेळी होणार, पुढच्या 15 दिवसात येणार. त्याच्यानंतर ते आता 2-4 दिवसा अगोदर मला गाली दिली त्यांनी. शनिवारी परत बंद पडली 2 दिवसांनंतर. त्याच्यानंतर मी आज गाडी टो करून आणलं इथे आणि अपॉइंटमेंट घेतला तिकडं. हे म्हणतं आमचा इथे अपॉइंटमेंट काय आहेच नाही, आम्ही गेट बंद केला आहे, कंपनीला सांगितलं आहे तुम्ही 20-25 दिवस नंतर घेऊन या आणि हे गाडी परत घेऊन जावा. तर ऑगस्टपासून गाडी इथे आहे, रजिस्टर आहे बघा, ते सगळे कम्प्युटरमध्ये ॲड आहे. मी किती पैसे भरलो, कसा कसा भरलो, काय तरी ते कधी डिलिव्हरी दिली, ते सगळे एंट्री आहे कम्प्युटरमध्ये. माझी मागणी अशी आहे बघा, मी आता आजारी माणूस आहे आणि माझ्यासारख्या माणसाला मुंबईवरून इथून यायला सकाळपासून संध्याकाळी होते. माझा ते आधार एक कार्ड बनवलं आहे, त्यामुळे ते बसातलं मला फ्री सर्व्हिस दिलं आहे सरकारने, त्यामुळे त्यांचा आभार आहे. आणि मला पुष्कळ त्रास घेतला आहे मी इथे आणि आज मला कुत्र्यासारखा असा भगवलं इथून मला.